सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी पिण्याची सवय अनेकांना असते. काहीजण यात लिंबू तर काहीजण मध मिसळतात. मात्र याच पाण्यात जर थोडीशी हळद मिसळली तर त्याचे फायदे अधिक वाढतात. हळद ही आपल्या भारतीय स्वयंपाकघरातील एक सामान्य पण अत्यंत प्रभावी घटक आहे. तिच्यात असणारे कर्क्युमिन नावाचे द्रव्य शरीरासाठी औषधी गुणधर्म असलेले मानले जातात. त्यामुळेच हळद मिसळलेले कोमट पाणी केवळ सर्दी खोकला दूर करत नाही, तर ते आरोग्यासाठी अनेक प्रकारचे फायदेशीर ठरते. या पाण्याचे सेवन केल्याने शरीरातील सूज कमी होते. जे लोक सतत सांधेदुखी, मणक्याचा त्रास किंवा कोणत्याही प्रकारची अंतर्गत सूज अनुभवतात त्यांच्यासाठी हे एक घरगुती उपाय ठरतो. हळदीतील कर्क्युमिन शरीरातील जळजळ आणि सूज कमी करणारे कार्य करते. त्यामुळे अर्थरायटिससारख्या समस्यांमध्ये या पाण्याचा उपयोग होतो. यासोबतच हे पाणी अन्नपचन सुधारवते, पित्तस्राव वाढवते, बद्धकोष्ठतेपासून दिलासा मिळवून देते. हळदीचे पाणी मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी उपयुक्त आहे. मेंदूला मजबूत ठेवून विसरभोळेपणा, अल्झायमरसारख्या विकारांपासून संरक्षण मिळतं. रोज सकाळी रिकाम्या पोटी हे पाणी घेतल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. हळद रक्तसंचार सुधारते, रक्त साठण्यापासून रोखते, ज्यामुळे हृदय आरोग्य दुरुस्त राहते. त्याचप्रमाणे हळदीतील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकलसोबत लढून कॅन्सरसारख्या गंभीर आजारांपासून संरक्षण करतात. या पाण्यामुळे त्वचा निरोगी राहते, वृद्धत्वाची चिन्ह उशिरा दिसू लागतात आणि शरीरात नैसर्गिक झळाळी येते. शरीरात साठलेले विषारी घटक बाहेर टाकण्याची क्षमता या पाण्यामुळे वाढते. त्यामुळे डिटॉक्सचा नैसर्गिक उपाय साधला जातो. यासाठी फक्त अर्धा लिंबू, अर्धा चमचा हळद, गरम पाणी, थोडंसं मध घ्या. हे सगळं मिसळून रोज सकाळी सेवन करा. शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, एकूणच जीवनशैली आरोग्यदायी बनते.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.